Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आपल्याला माहिती आहे आजचा अपडेट काय असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सोळा तारखेला सर्वजण मुंबई येथे आझाद मैदानावर जाणार आहोत आणि हे जाणं गरजेचे आहे. आपल्या मागण्या आपल्याला माहिती आहेत. आपल्या कोणत्या मागण्या आहेत तर आपल्या मागण्या असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो की आपला कार्यकाळ वाढवून घेणं, नंतर दहा पर्सेंट जागा ह्या आपल्या प्रशिक्षणार्थीसाठी राखून ठेवण्यात यावा ज्यांना सर्टिफिकेट देणार आहेत. नंतर आपलं मानधन जे आहे हे मानधन कमी आहे ते मानधन वाढवण्यात यावं. नंतर इतर जे काही कर्मचारी आहेत त्याप्रमाणे आपल्याला सुट्ट्या सुद्धा मिळाव्यात. या आपल्या प्रमुख मागण्या आहे आणि या मागण्यांकरिता आपलं हे आंदोलन असणार आहे. आणि आपलं आंदोलन जे असणार आहे ते आंदोलन सोळा तारखेला आहे. आणि जे महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, जे एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहेत, जे संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत, काही विद्यार्थ्यांना चार महिने झालेले आहेत, काही विद्यार्थ्यांना पाच महिने झालेले आहेत, काही विद्यार्थ्यांचा एका महिन्यामध्ये कार्यकाल संपणार आहे, काही विद्यार्थ्यांचे चार महिन्यापासून अजून वेतन झालेले नाही, मानधन झालेलं नाही आणि काही विद्यार्थ्यांचे मानधन हे डिसेंबर पर्यंत झालेले आहेत. या सर्व बाबी ह्या अपडेट बाबी आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे. मग आपलं जे आंदोलन असणार आहे या आंदोलनातील आंदोलनामध्ये ह्या ज्या मागण्या पूर्ण होण्यासाठी, आणि मागण्या पूर्ण होणारच, कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की शासनाने बोललेले शब्द म्हणजेच कोण, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे माजी तेव्हाचे आणि आताचे आजी मुख्यमंत्री, या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्याला असं समजतंय की आपल्या जे मागण्या आहेत या रास्त मागण्या असणार आहेत आणि आपण सुद्धा बेरोजगार आहे आणि महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर हे कायमस्वरूपी वाढत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता आपले माजी खासदार आहेत हरिभाऊ राठोड यांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे आणि या सर्व युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी झालेले आहेत यांचा प्रश्न समोर घेऊन जर कोणी आला असेल तर ते हरिभाऊ राठोड आहेत आणि हरिभाऊ राठोड यांच्यामुळेच आपल्याला न्याय मिळू शकते हे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांनी जर एक एकमत केलं, एकत्र जर एकजूट ठेवली आपण इतर विद्यार्थ्यांप्रमाणे किंवा इतर जे आंदोलन होतात किंवा महामोर्चा होतात या सर्व गोष्टींचा विचार करता आपल्या सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो सांगू इच्छितो की सोळा येत्या सोळा तारखेला म्हणजे दोन दिवसानंतर येत्या सोळा तारखेला आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, मी पण येतोय, हरिभाऊ राठोड पण येत आहे, जेवढे आपण युट्यूबर्स आहेत हे सुद्धा आपल्याला सपोर्ट करताय, कारण हा अन्याय कुठेही सहन केला जाणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये या सर्व गोष्टी जर आपल्याला मागून घ्यायच्या असेल, आपल्याला हक्क हे दिले जात नाही, दिले काय जातं तर भीक दिलं जातं, परंतु हक्क हे मागूनच घ्यावं लागते. याकरिता आंदोलन मोर्चे करणे हेच एक उपाय आहे, कारण त्याच्याशिवाय शासन ऐकणार नाही. यासाठी आपल्या समोर जे हरिभाऊ राठोड आहेत यांचा विचार करून आणि हे आपल्याला एवढे सपोर्ट, माजी खासदार आहेत हे आणि यांचा सपोर्ट असल्यामुळं आपल्या या मागण्या पूर्ण होणार आणि या मागण्या पूर्ण होण्यासाठी संपूर्ण जेवढे विद्यार्थी आहेत एक लाख दहा हजार जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इकडून गडचिरोलीपासनं तर तिकडे पालघरपासनं इकडे सिंधुदुर्गपासनं हे सर्व विद्यार्थी आपल्या या मुंबईमध्ये आझाद मैदानावरती सोळा तारखेला येणं गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला याशिवाय पर्याय नाही. यासाठी हे अपडेट करण्याकरता आपण या ज्या मागण्या ज्या आहेत आपल्या चार मागण्या, चार मागण्या कोणत्या पुन्हा एकदा सांगतोय की आपलं मानधन वाढवणं, आपलं कार्यकाळ वाढवणं आणि प्रशिक्षणार्थी जे असणार आहेत या सर्व प्रशिक्षणार्थींना सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आपल्या ज्या काही नोकऱ्या असतील शासकीय नोकऱ्या, या नोकऱ्यांमध्ये दहा पर्सेंट जागा रिझर्व्ह ठेवणं, याकरिता हा आपला आटापीठ असणार आहे, आपला आंदोलन असणार आहे. याकरिता आवर्जून सर्वांनी या, आम्ही पण येतोय, आपण पण या. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये मग नक्की कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.